Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रियाने सगळीकडे कारस्थान करून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला असतो आणि सगळीकडे कारस्थान करून सगळ्यांशी उद्धटपणे बोलून तिने खूप मोठी चूक केलेली असते आणि याच कारणामुळे कल्पना, पूर्णाई आणि अस्मिता या लोकांचे पण डोळे उघडलेले असतात आणि आता त्यांना समजलं असतं की आपण तिच्या पाठीशी असल्यामुळे आता तीच मुलगी आता आमच्याशी उद्धटपणे बोलते आणि तिकडे आम्ही सायलीची सायलीशी चुकीचं वागलो आणि तीच आमच्याशी सगळ्यांशी व्यवस्थित वागते. आणि प्रताप पण सगळ्यांना सांगत असतो की तन्वी ही खूप उद्धट मुलगी आहे आणि आता सायली ही पूर्णाई आणि कल्पना यांची fevaret सून होणार आहे. आणि आता तन्वी पूर्णाई आणि कल्पना यांना नकोशी झालेली आहे. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर प्रिया आता सगळ्यांसमोर इमोशनल होण्याचं नाटक करत असते. प्रियाने तर अश्विनच्या डोक्यात भरले असते की अर्जुन सायली हे आपले दुश्मन आहेत. त्यामुळे अश्विनच्या मनात सायली आणि अर्जुन विरुद्ध कठोरपणा वाढत जातो. आता सायली हे सगळं विसरून कल्पना आणि पूर्णाई यांच्याशी आता व्यवस्थित वागणार.